नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. 24 सप्टेंबर 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. चला तर आपण बघूया प्रस्तावना आणि शासन निर्णय काय तो. प्रस्तावना. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन त्यांच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व झाल्यास रुपये 5 लाख एवढे सानुग्रह अनुदान लागू करण्याचा निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 23 जुलै 2024 रोजीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. चला तर शासन निर्णय काय तो आपण बघूया. शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व असल्यास रुपये 5 लाख एवढ्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निर्णय दिनांक 1 एप्रिल 2024पासून लागू राहील. आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, राष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे सानुग्रह अनुदानास पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्याची माहिती क्षेत्रीय यंत्रणाकडून प्राप्त करून घेऊन त्याप्रमाणे निधीची मागणी शासनास सादर करावी. तर मित्रांनो, हो आता महिला व बालविकास विभागातर्फेचा शासन निर्णय. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.